हजारो विठ्ठल भक्तांच्या आगमनासाठी वढा तीर्थक्षेत्र सज्ज. चंद्रपूर जिल्ह्यात कार्तिक पौर्णिमेला भरते मोठी यात्रा. हजारो विठ्ठल भक्तांच्या आगमनासाठी चंद्रपूर जिल्ह्यातील वढा तीर्थक्षेत्र सज्ज होत आहे. चंद्रपूर शहरापासून वीस किलोमीटर अंतरावर औद्योगिक नगरी घुग्गुसच्या जवळ असलेल्या वढा गावी कार्तिक पौर्णिमेला मोठी यात्रा भरते. यंदा पाच नोव्हेंबर रोजी यात्रेचा दिवस असून यात्रा तीन दिवस चालते. हे ठिकाण चंद्रपूर आणि यवतमाळ जिल्ह्याच्या सीमेवर आहे. त्रिवेणी संगमात स्नान आणि शेकडो वर्षे जुन्या विठ्ठल रुक्मिणी मंदिरात दर्शनासाठी भाविकांची रीघ लागते. दिंड्या, कीर्तन, भजन आदी कार्यक्रमांनी परिसर गजबजून जातो. जिल्हा आणि आसपासच्या जिल्ह्यातून विठू भक्तांचे दर्शनासाठी आगमन सुरू आहे. जिल्हा प्रशासन, जिल्हा परिषद, एस टी विभाग यासाठी तयारी करत आहे. वणी येथील निर्गुडा, माहूर येथून पोचणारी पैनगंगा आणि सातपुड्यातून दाखल होणारी वर्धा अशा तीन नद्यांचा या ठिकाणी संगम होतो. वडा तीर्थक्षेत्री यामुळे धार्मिक कार्यक्रम आणि भक्तीचा अलोट संगम होऊ घातला आहे. या ठिकाणी पोचणारे भाविक पुरातन बालाजी मंदिर आणि संगमापलीकडे असलेल्या जुगाद गावातील प्राचीन शिवमंदिर बघून दर्शनासाठी देखील गर्दी करतात.
तर या तीर्थक्षेत्राचं महत्त्व जे आहे, या ठिकाणी वर्धा आणि पैनगंगा, ही वर्धा नदी कौंडण्यपुरावरून येते, रुक्मिणीच्या बाहेरवरून, आणि पैनगंगा नदी ही माहूरवरून, माहूरच्या गडावरून येते अशी. आणि या ठिकाणी संगम होतो दोघींचा. थोडं याच्या पाठीमागे एक किलोमीटर निर्गुडा नदीसुद्धा या तिघा दोघांमध्ये तिसरी नदी मिळते, म्हणून हिला त्रिवेणी संगमसुद्धा या ठिकाणी लोक म्हणतात. आणि विशेषतः पैनगंगेचं नाव प पेनगंगा हा हा शब्द जो आहे हा गोंड भाषेतून आलेला आहे. पेन म्हणजे अतिपवित्र, पवित्र ही नदी आहे. या नदीला या या परिसरामध्ये खडकी मोठी नदी या नदीनं या नावाने संबोधतात लोक. आणि वर्धा नदी ही सातपुडा पर्वतामध्ये उगम पावते आणि या ठिकाणी येऊन पैनगंगेला भेटते आणि पुढे होऊन ती प्राणहिता होते. अशा प्रकारची ही नदी मोठी नदी आहे. या मोठ्या नदीचं महात्म्य तेवढंच आहे, म्हणून लोक या ठिकाणी आंघोळी लोक येतात. कार्तिक कार्तिकला लोक दर्शन घेतात, परंतु जी मोठी ब जत्रा असते ती जवळ ती पाच तारखेला होते. पाच तारखेला यासाठी होते का त्या ठिकाणी मग लोक असंख्य लोक या ठिकाणी येतात.
क्या आप भी चाहते हैं जटिल रोगों पर विशेष रूप से आयुर्वेदिक उपचार? तो मिलिए सतहत्तर वर्षों से आयुर्वेद सेवा में लगी हुई शिवशंकर आयुर्वेदिक एजेंसी। अनुभवी वैद्य डॉक्टर, सभी प्रसिद्ध कंपनियों की दवाइयाँ और सभी प्रकार की जड़ी बूटियों और रोग प्रतिकारक शक्ति बढ़ाने के लिए कई प्रकार की दवाइयाँ प्राप्त करने का एकमात्र विश्वसनीय स्थान। हमारे यहाँ सभी प्रतिष्ठित कंपनियों की दवाइयाँ उपलब्ध है। समय सुबह दस बजे से रात नौ बजे तक। तो फिर इंतजार किस बात का? महाजन मार्केट के pass, temple बाजार road, Sitabardi, Nagpur. Eight six zero five two four five zero eight zero nine double one two zero seven nine triple zero.